CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तथा सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार समारंभाचे भव्य प्रमाणात आयोजन. अकोला स्थानिक श्री विश्वकर्मा मय पांचाल समाज मंडळ, विश्वकर्मा नगर, मोठी उमरी, अकोला, रजिस्ट्रेशन नंबर एफ सातशे एकसष्ट ऑब्लिक एक्क्याऐंशी या संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तथा सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी यांचा सत्कार समारंभाचं आयोजन येत्या रविवारी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन या वेळेत करण्यात आले आहे. संस्थेच्या उपक्रमातील एक स्तुत्य उपक्रम गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तथा सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार समारंभ हा कार्यक्रम वरील प्रमाणे मोठ्या थाटात आयोजन करण्यात आले आहे. मंचवर प्रमुख पाहुणे म्हणून सर्वश्री माननीय वसंतरावजी खोलगाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, वणा नागरी सहकारी बँक, नागपूर, माननीय डॉक्टर श्री समाधानजी दहीकार, प्राचार्य, संजीवनी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, कोपरगाव, मान्य श्री संजयजी बोराडे, अध्यक्ष, गारखेडा मंडळ, पूर्व विधानसभा, छत्रपती संभाजीनगर, मान्य श्री सुदामजी खारकर, संस्थापक अध्यक्ष, विश्वकर्मा बहुउद्देशीय समाज मंडळ, महाराष्ट्र, जिल्हा संपादक, पुणे दैनिक, मुंबई, मान्य सौ जयश्रीताई देशमुख, अध्यक्षा, जिजाऊ महिला विकास बहुउद्देशीय संस्था, पळशी बुद्रुक, तालुका खामगाव, मान्य श्री विवेकजी शास्त्राकार, उत्कर्ष एज्युकेशन, अकोला, मान्य श्री अमितजी देशमुख, शाखा प्रबंधक, युनियन बँक ऑफ इंडिया, अकोला, मान्य श्री संतोषजी बनसोड, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, अकोला, मान्य श्री समाधानजी वानखेडे, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी, अकोला परिसर ठाणे, जिल्हा बुलढाणा यांची राहील. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे स्थायी सदस्य सर्वश्री वामनराव राजहंस, माणिकराव पुणकर, दामोदर अंजनकर, वसंतराव वडदकर, केशवराव वडदकर, रामेश्वरजी सुरते, विष्णुपंत चांदूरकर, अध्यक्ष राम यवतकार, सचिव संतोष वाघमारे, कार्याध्यक्ष बाळकृष्ण तळहाळकर, उपाध्यक्ष शत्रुघ्न ब्राह्मणकर, गुणवंत वढणकर, सहसचिव राजेंद्र पुणकर, सहसचिव गजेंद्र पुणकर, कोषाध्यक्ष रामदासजी मुर्हेकर, संघटक किशोरजी सुरते, सहसंघटक देवरावजी आसेकर, महिला सदस्या सौ शोभाताईजी कल्याणकर, श्रीमती प्रभाताई आलोकार, सदस्य सर्वश्री मनोहरराव तहाळकर, गजानन नवलकार, विजय पांडे, सचिन अंजनकर, मंगेश सावरकर, देवराज वडदकर, सल्लागार सर्वश्री किशोरजी फुलकर, सुरेशराव राजहंस, वसंतराव सांगळुदकर, चंद्रकांत हत्यारकार, जीवन कल्याणकर, गणेशराव वळदकर, संस्थेचे सदस्य प्रकाश सावरकर, ज्ञानदेव माणेकर, श्रीकृष्ण आकोटकर, रुपेश भोलवणकर, गजानन खंडाळकर, संतोष माहुलकर, ज्ञानेश्वर घाटोळकर, शिवराज तहाळकर, कैलास बेलूरकर, राजेश वरुळकर, तुषार ब्राह्मणकर इत्यादी परिश्रम घेत आहेत, असे एका पत्रावरून गजेंद्र पुणकर यांनी कळवले आहे. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुणकर, उपसंपादक, अकोला.